भारतीय जनता पार्टीमध्ये निष्ठावंत कार्यकर्त्यांना महानगरपालिकेमध्ये उमेदवारी न दिल्यामुळे संबंध महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्यांमध्ये रोष पाहायला मिळतोय. लातूरमध्ये सुद्धा फोडाफोडीच्या राजकारणानं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी नाराजगी व्यक्त करत अपक्ष उमेदवारी लढविण्याचा निर्धार घेऊन लातूरच्या विकासाला गती देण्यासाठी श्रीकांत रांजणकर हे अपक्ष उमेदवारी लढवत आहेत आणि याचाच आढावा घेतलाय, त्यांच्याशी संपर्क साधलाय आमचे प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी. पाहूयात नक्की काय म्हणणं आहे त्यांचं.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ता आपण आहोत लातूरमध्ये. लातूरमध्ये श्रीकांत रांजणकर हे अपक्ष उमेदवार म्हणून वार्ड क्रमांक 8 मधून या ठिकाणी निवडणूक महानगरपालिकेचे लढवत आहेत. हे भाजपचे कार्यकर्ते आहेत, मात्र जे भाजपच्या कार्यकर्त्यांना आपण संबंध महाराष्ट्रामध्ये पाहिलं आहे, भाजपच्या कार्यकर्त्याला न तिकीट दिल्यामुळं संबंध महाराष्ट्रातील शहरातील जे कार्यकर्ते आहेत ही नाराजगी व्यक्त केलेलं आपल्याला पाहायला मिळते. तसेच लातूरमध्ये सुद्धा वातावरण आपल्याला पाहायला मिळते. लातूरमधल्या सुद्धा काही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी अपक्ष फॉर्म भरला आहे. बरेच कार्यकर्ते या ठिकाणी भाजपचे अपक्ष फॉर्म भरलेले आहेत. कशा प्रकारची राजनीती या लातूरमध्ये चालू आहे आपण पाहणार आहोत. महानगरपालिकेचं या ठिकाणी जे आत्ता सध्या इलेक्शन चालू आहे, या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये श्रीकांत रांजणकर यांनासुद्धा भारतीय जनता पार्टीने न तिकीट दिल्यामुळे ही अपक्ष उमेदवार आहेत. यांचं चिन्ह आहे या ठिकाणी ऑटो आणि ऑटोच्या चिन्हावर ही अपक्ष उमेदवारी लढवत आहेत. श्रीकांत रांजणकर आपल्यासोबत आहेत. कशा प्रकारची या ठिकाणी लातूरमध्ये निवडणूक होते हे आपण पाहणार आहोत. स्टॉप करा सर थोडंसं. संबंध लातूरमध्ये कशा प्रकारचं बिगुल या ठिकाणी वाजलेलं आहे. सर, काय सांगाल, या ठिकाणी वार्ड क्रमांक 8 मधून आपण उमेदवारी घेतली आहे आणि भारतीय जनता पार्टीनं आपल्याला तिकीट दिलं नाही, बरेच कार्यकर्ते नाराज आहेत, काय सांगाल आपण?
सर्वप्रथम तर मी हे माझी भूमिका स्पष्ट करतो. भारतीय जनता पार्टीकडे अ ब क ड या वर्गीकरणामध्ये तसं तर मी दावेदार नव्हतो. मी माझ्या घरच्यांसाठी ते तिकीट मागितलं होतं या प्रभागामधून आणि माझ्यासोबत माझ्यासारख्याच निष्ठावंत कार्यकर्त्यांनी अशा 33 जणांनी या उमेदवारी मागितलेली होती. पण भारतीय जनता पार्टीकडून ज्या अधिकृतपणे भारतीय जनता पार्टीचा प्रोटोकॉल ज्यांनी पूर्ण करत त्या सगळ्या त्यांच्या नियमाटी पूर्ण करत ज्या 33 लोकांनी जी उमेदवारी मागितली होती त्या 33 लोकांपैकी उमेदवारी दिली गेली नाही. बाहेरचा उमेदवार प्रभाग क्रमांक 8 वरती लादला गेला. म्हणून निष्ठावंतांचा लढा म्हणून, नमो निष्ठावंतांचा लढा म्हणून परत मी माझा अपक्ष असलेला फॉर्म तसाच ठेवला आणि या निष्ठावंतांचा लढा म्हणून मी उमेदवारी लढत आहे.
लातूरमध्ये जर आपण पाहायला गेलं तर आत्ता सध्याला आपण पाहतोय स्वबळावर सगळेजण लढत आहेत, मात्र येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेचा विकास कशा प्रकारे आपल्यामधून होणार आहे?
महानगरपालिकेचा विकास आम्ही आत्ता आजपर्यंत महापालिकेमध्ये मी गेलो नव्हतो, हे आमची प्रथमतः महापालिकेमध्ये जातोय. आरोग्य, पाणी, नाली, रस्ते हे तर आम्ही करणारच आहोत, त्यासोबत आमच्या प्रभागातीलच नाही तर पूर्ण लातूर शहरातील आमच्या माता भगिनीची सुरक्षा, वृद्धांची सुरक्षा, आमच्या तरुणांना एका आदर्श कसा घडवता येईल, तो आदर्श तरुण कसा घडवता येईल याकडेही आमचं लक्ष असणार आणि ही आमच्या उपाययोजना असणार.
बऱ्याच दिवसापासून आपण पाहिलं श्रीकांत रांजणकर जर पाहिलं तर अन्यायाला वाचा फोडण्यासाठी काम केलेलं आपल्याला पाहायला मिळत होतं. मात्र यांच्यावरच हे अन्याय या ठिकाणी झालेला आहे. आज तुमच्यावरच नाही तर संबंध महाराष्ट्रामध्ये पाहतोय आपण, महानगरपालिकेमध्ये अनेक निष्ठावंत कार्यकर्त्यावर अन्याय झाला आहे. त्या संदर्भात काय सांगलं, भारतीय जनता पार्टीला काय आव्हान कराल?
कसं आहे, अगदी तुम्ही महत्त्वाचा प्रश्न विचारला. ज्या कार्यकर्त्यांनी हा लढा, मी तुम्हाला परत सांगतो, हा लढा मी माझ्या एकट्यासाठी देत नाही आहे, हा लढा सबंध महाराष्ट्रात असलेल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचा लढा आहे. नमो निष्ठावंत आघाडी लातूरमध्ये झाली. 18 अपक्ष नगरसेवक म्हणून इथं वेगवेगळ्या प्रभागामध्ये लढत आहेत. प्रभाग क्रमांक 15मध्ये आमची लढत सुरू आहे, प्रभाग क्रमांक 6मध्ये आमची लढत सुरू आहे, प्रभाग क्रमांक 8मध्ये आमची लढत सुरू आहे. हे का लढतोय, का करतोय आणि भारतीय जनता पार्टीला काय कळायला पाहिजे, तर गेल्या 25-30 वर्षापूर्वी ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा ध्वज घेण्यासाठी कार्यकर्ता मिळायचा नाही, त्यावेळेस आज प्रभाग क्रमांक 8मध्ये शिवासिंग सिसोदियासारखा, पृथ्वीराज बायससारखा कार्यकर्ता, ज्यांनी आपल्या घराकडे दुर्लक्ष केलं, आपल्या लेकराबाळाकडे दुर्लक्ष केलं, पण पार्टीकडे लक्ष केलं, पार्टी आज राज्यात, केंद्रात सर्वत्र उभा केली, त्या कार्यकर्त्यांना तुम्ही तिकीट नाकारता, तशा कार्यकर्ता भूमकरसारख्या कार्यकर्त्यांना तुम्ही तिकीट नाकारता. एरटे आपले अनिल एरटे आराटे 25 वर्ष झाले ते नगरसेवक होते, ते मराठे नाही आहेत का? गरीब आहे म्हणजे तो मराठा नाही आहे का? तुम्ही धनदांगड्या कुणाला तरी एक दिवसापूर्वी म्हणजे 19 डिसेंबरपर्यंत, 29 डिसेंबरपर्यंत जे कार्यकर्ते काँग्रेसचा प्रचार करत होते प्रभागामध्ये, प्रभाग 8ची घटना सांगतो, पण तुम्ही लगेच 30 डिसेंबर रोजी जो कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा AB form घेऊन निवडणूक आयोगात कार्यालयात आला, त्या कार्यकर्त्याच्या गळ्यात सुद्धा गमजा काँग्रेसचा होता आणि त्याच्या बॅचसुद्धा काँग्रेसचा होता, पण त्यानं गुपित ठेवलं की ही जर बातमी तिथं उपस्थित असलेल्या भाजपच्या कार्यकर्त्याला कळेल तर आपला AB form हिसकावतील, पण त्यानं तो नाटक केलं आणि तिथपर्यंत फॉर्म भरला. अशा ढोंगी लोकांना घेऊन, जी लोक आज काँग्रेसमध्ये आहेत, कुठल्याच परवा दिवशी राष्ट्रवादीत होते, परत कुठल्या तरी पक्षात होते, ती लोकांचे काय प्रश्न सोडा, जे एका विचारधारेचे नाहीत ते जनतेचे कसे होऊ शकणार आहे? तो
भारतीय जनता पार्टी ही सत्ता मिळवण्यासाठी कुठल्याही स्तराला आपण गेलेलं पाहायला मिळत आहे. मात्र काल रवींद्र चव्हाण हे सुद्धा लातूर दौऱ्यावर होते आणि एका मेळाव्यामध्ये त्यांनी विलासराव देशमुखांचं लातूरमधून नाव पुसण्याचं या ठिकाणी जे वक्तव्य केलं त्याचा निषेध लातूरमध्ये व्यक्त केला जातोय. लातूरकरांसाठी एक दुःखाची गोष्ट आहे, काय सांगाल लातूरकर म्हणून काय सांगाल?
लातूरकर म्हणूनही सांगतो आणि वीर योद्धा संघटनेचा एक प्रमुख म्हणूनही सांगतो, स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब हे लातूरचं विकासरत्न आहे. लातूर त्यांना कधीही विसरू शकत नाही. लातूरच काय, मराठवाडा त्यांना कधी विसरू शकत नाही, महाराष्ट्र त्यांना कधी विसरू शकत नाही, कारण की ते लोकनेते असतात. ते वक्तव्य चुकीचं आहे, मी त्या वक्तव्याचा निषेध करतो.
आधी बऱ्याच संघटना उद्याच्याला लातूर बंदचे हाक पुकारले, तुम्ही सहभागी असणार?
100% लातूरचा हित ज्याच्यामध्ये आहे त्याच्यातच आमचा सहभाग असणार आहे.
काँग्रेसनं आतापर्यंत महानगरपालिका अनेक वेळेस जिंकलेत आणि कशा प्रकारचा विकास केलाय म्हणताय मग?
काँग्रेसने तर विकासावर बोलूच नाही हो. स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब कुणाला, मी काय म्हणतो, लोकशाही राष्ट्र आहे, लोकशाही राज्य आहे, लोकशाही आपल्याकडे सगळ्यांकडे. कुणीही कुणाचा वारसा सांगून निवडणूक लढवू शकत नाही. त्याला आपल्या भूमिका, आपले वचननामे, आपण काय विकास करणार हे सांगावं लागेल.
आपण पाहणारच आहोत येणाऱ्या 15 तारखेला ही निवडणूक या ठिकाणी पार पडणार आहे. कशा प्रकारचं या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये कुणाची सत्ता येणार आहे आपण सगळेजणच पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण या वार्ड क्रमांक 8मध्ये या ठिकाणी ऑटो रिक्षाचं या ठिकाणी चिन्ह घेऊन श्रीकांत रांजणकर जे या ठिकाणी प्रचार करतात, कशा प्रकारे यांचं बहुमत या ठिकाणी मिळणार आहे आपण पाहणार आहोत. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, लातूर.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.